हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझ्या माहेरचं घर आणि घराला लागून अगदी आमची शेती आहे तर याची मी टूर करणार आहे. तर असं आमचं हे खूप पन्नास वर्षाआधीचं घर आहे. बघू शकता खूप जुनं आहे. फ्रंट दार आहे आणि ही रूम पूर्ण कापसाने भरलेली आहे. शेतकऱ्याचं घर म्हटल्यानंतर इथे पीक पाणी आलंच. बघू शकता भरपूर असा कापूस आहे. इकडे थोड्या जागेमध्ये एक बेड आणि खुर्च्या, छोटं मोठं सामान ठेवलेलं आहे. लगेच वरच्या रूममध्ये एक खाट आहे, ते कपाट आहे. कपाट पण खूप जुनं आहे, तीस चाळीस वर्ष आधीचं. इथे छोटा फॅन आहे. एक बेडच्या बाजूला खिडकी आहे. इकडे दिवाण ठेवलेला आहे आणि त्या बाजूला पण एक दार आहे बाहेर निघणारं. या दाराकडूनच आपण शेतीकडे जाऊया. सरळ रस्ता तो. इथे देवपूजा मांडलेली आहे. बघू शकता किती छान अशी देवपूजा सजवलेली आहे. इकडे फोटो वगैरे लावलेले आहे. अगदी जुन्या काळातील आमचं घर आहे. इकडे हे बाहेर जाणारा रस्ता, हा रस्ता सरळ शेतीमध्ये. इथे सरकारी पाण्याचा नळ आहे, बाजूलाच विहीर आहे आणि इकडे किचन. किचन पण छान मोकळं आणि सुटसुटीत असं आहे. इथे एक छोटी रॅक आहे, ते भांडे ठेवलेले आहे. बाजूलाच एक फ्रीज ला ठेवलेला आहे. त्या बाजूला एक टेबल आहे, टेबलावर पण भांडे आहेत. त्यानंतर एक दार आपल्या इकडे दुसऱ्या रूममधला आहे. इथे किचन ओटा, किचन ओट्याच्या या साईडला खाली पाण्याचे गुंड आहे, त्याच्यावरती एक छोटी खिडकी, इथे भांड्याची रॅक. असं आपलं हे किचन आहे. बघू शकता सुटसुटीत असं किचन. आणि एक छोटी स्टोर रूम आहे इथे. इथे गाद्या वगैरे ठेवलेल्या आहेत, थोडे कपडे. खेड्यातील शेतकऱ्याचं घर म्हटल्यानंतर पसारा राहीलच. आणि इकडे भांड्यासाठी, कपडे धुण्यासाठी जागा आहे. ते पाण्याचा नळ आहे. त्या रूममध्ये पण एक छोटी खिडकी आहे, त्यामध्ये अडगळीचं सामान. इथे शेतातील भरपूर असे कोहळे निघालेले आहेत. त्यानंतर इकडे एक रूम आहे. या रूममध्ये वर्षभराचं धान्य साठवून ठेवलेलं आहे. शेता शेतातील गहू, तांदूळ, डाळ, धने सर्व या कोठ्यामध्ये भरलेले आहे आणि शेतीचं सामान आहे थोडंफार. याच रूममधून आपला एक इकडनं पण दार आहे, एक फ्रंट दार त्या साईडला आणि एक इकडनं एक दार आहे. हे दार इकडे आपलं इकडे बाथरूमकडे जाणार आहे.
इथे पाण्याचा हंडा ठेवलेला आहे, चूल आहे आणि हे नवीन घर आहे हे जे दिसतं तुम्हाला ते, आणि इकडे टॉयलेट बाथरूम. तर असं हे आमचं छान असं खेड्यातील मोकळ्या जागेमध्ये सुटसुटीत असं घर आहे. आता आपण शेतीकडे जाऊया. तर ही आमची शेती, शेतामध्ये छान असा हरभरा आहे. बघू शकता इथूनच आपलं गाव दिसतं. अगदी शेतीला लागून आमचं घर आहे. इकडे टमाटर, मिरची आणि वांग्याची झाडं, हरभऱ्याला छान अशी फुलं आलेली आहे. इकडे टमाटरची झाडं आहे. शेतातील वातावरण खूप असं छान आणि मोकळं असते, शुद्ध अशी हवा मिळते आपल्याला. बघू शकता इथे टमाटर लागलेले आहेत. अगदी थोड्या जागेमध्ये दोन ते तीन लाईनमध्ये टमाटर आहे. त्याच्याच बाजूला मिरची आणि वांगे आहेत. ते पाणी दिलेलं आहे त्याच्यामुळे ओलं आहे. त्यानंतर इकडे वांग्याची झाडं आहेत, छान अशी हिरवी वांगे. आमच्या नागपूर साईडला भरपूर अशी हिरवी वांगी मिळतात. आणि इथे मिरचीची झाड आहे, बघू शकता किती छान अशा मिरच्या लागलेल्या आहे. हे आपले वांगी, मिरची, टोमॅटो आणि त्या साईडला कापूस. त्याच बाजूला हे दुसऱ्या शेतीमध्ये इकडे आपला कोठा आहे बैलाचा. त्यानंतर दुरूनच बघा असा इतका आपला हरभरा दिसतो. सगळीकडे हिरवं हिरवं असं छान. इथे तुरीचे झाड आहे, तूर कापलेली आहे, काही झाडे हिरवी असल्यामुळे ते ठेवलेली आहे. त्याच्याच बाजूला इथे गुरांसाठी चारा तो पेरलेला आहे. इथे पण हरभरा आहे आपला दुसऱ्या शेतामध्ये. संपूर्ण शेतामध्ये हरभरा आणि त्या झाडाच्या साईडला गहू आहे. फुलावर आलेला हरभरा.
इथे हे कशाचं तरी फूल आहे, खूप छान असं फूल आहे. आणि आता आपला हे बै जो बैलाचा गोठा आहे त्या रस्त्याने आपण आता सरळ घरी जाऊया. अगदी जवळ दोन मिनिटाच्या रस्त्यावर आपलं घर आहे. इथे बैल बांधलेले आहेत. इथे आपला कापूस आहे. इथे हरभरा. खूप असं छान वातावरण आहे शेतातील. आता सरळ थेट रस्ता हा आपला घराकडे निघेल. आमच्या घराला लागूनच शेती आहे, पण ते इकडनं रस्त्याकडनं थोडं पाच मिनिटाचा रस्ता पडतो. इकडे दुसऱ्याच्या शेतामध्ये गहू पेरलेला आहे आणि हे आमचं शेत. जे बोरं लागलेले आहे आणि जे व्हाईट घर दिसते ते माझं घर. घराच्या या बाजूलाच शेती आहे, पण मध्ये हा रस्ता येतो. तर असं आमचं हे जुन्या काळातील घर आहे. इथे छान अशोकाचं झाड आहे. शेतातून आणलेले टोमॅटो, शेंगा, मिरची, तुरीच्या शेंगा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.